पुरीची जगप्रसिद्ध रथयात्रा आता अकोल्यातही भक्तांच्या मनात घर करते आहे. राणी सतीधाम येथे भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा यांच्या मूर्त्यांसह भव्य देखावा साकारण्यात आला असून अनेक भक्त दर्शनासाठी गर्दी करत आहेत. भक्तांसाठी ही एक अद्वितीय संधी ठरते आहे. ओडिशाच्या पुरी नगरीतील जगन्नाथ रथयात्रा ही भारतातील एक अत्यंत पवित्र आणि वैश्विक धार्मिक परंपरा मानली जाते. दरवर्षी कोट्यवधी भक्त या यात्रेचे साक्षीदार होण्यासाठी पुरीत दाखल होतात. यंदा 2025 मध्येही 27 जूनपासून या यात्रेला सुरुवात झाली असून पुरीत मोठ्या उत्साहात रथयात्रा साजरी होत आहे. मात्र ज्या भक्तांना वैयक्तिक कारणांमुळे पुरीला जाता येत नाही, त्यांच्यासाठी अकोल्यातील राणी सतीधाम येथे विशेष धार्मिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. येथे भगवान श्री कृष्ण अर्थात जगन्नाथ, त्यांचे बंधू बलराम आणि बहीण सुभद्रा यांचे मूर्तिस्वरूप दर्शन उपलब्ध करून देण्यात आले आहे. यासाठी सजवलेला भव्य देखावा, धार्मिक संगीत, भक्तिगीते आणि विविध पूजा अर्चा कार्यक्रमांमुळे यात्रेचा उत्सव भाविकांना पुरीसारखाच अनुभव देत आहे. विशेषतः अकोल्यातील स्थानिक भक्तांसाठी ही एक आध्यात्मिक पर्वणी ठरली आहे. राणी सतीधाम परिसर रथयात्रा काळात भक्तांनी गजबजून गेलेला दिसतो आहे. आयोजकांनी दर्शनासाठी चोख व्यवस्था केली असून या उत्साहामुळे अकोल्यातील धार्मिकतेला एक वेगळीच उंची मिळाली आहे.